नमस्कार मित्रांनो, premachi gosht या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इंद्राताई ह्या सागरचे खूप कौतुक करत असतात. तेव्हा मात्र लकी हा लगेच सागरचे कॉंग्रॅच्युलेशन करण्यासाठी त्याला हात पुढे करतो. तेव्हा मात्र सागर त्याच्याकडे रागाने बघतो. सागर त्याच्या हातामध्ये हात देत नाही. घरातील बाकी सर्वांना सुद्धा लकीचा खूप राग येतो. तेव्हा इंद्राताई लगेच सागरला मिठी मारतात आणि म्हणतात की चला आता उद्या तर आपल्या घरात घटस्थापना आहे आणि आज तर अशी इतकी चांगली बातमी मिळाली. तेव्हा मुक्ता सुद्धा खूप खुश असते. खरंच एकविरा आईची कृपा आहे म्हणून इंद्राताई देवीला हात जोडतात आणि म्हणतात की चला बोला आता सर्वांनी एकविरा आईचा उदय उदय. तर लगेच सई मोठ्याने एकविरा आईचा उदय उदय असे करते. तर इंद्राताई प्रेमाने आपल्या सागरच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि त्याचे तोंड भरून कौतुक करते. मुक्ता सुद्धा देवी आईला हात जोडते. स्वामींना म्हणते की स्वामी कायम आय सागरची अशीच प्रगती होऊन दे, त्यांना आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीची कमी पडून देऊ नकोस, कायम सदैव त्यांच्या पाठीशी राहा. त्यांना जे काही त्रास असतील ते सर्व त्रास माझ्या पाठीशी येऊन दे, माझ्या आयुष्यातील आनंदाचे सर्व क्षण त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये दे. स्वामी इतकंच मागणं माझं तुमच्याकडे आहे. आणि लकीकडे तिचे लक्ष जाते. कसाही जरी असला तो तर या घरचा मुलगाच आहे, काही झाले तरी हा त्रिडा सोडा आणि लकीला यातून वाचवा, सुखरूप यातून त्याला बाहेर काढा म्हणून ती स्वामीला हात जोडते. परंतु जी सावनी असती तर सावनीचे मुक्ताकडे लक्ष जाते. त्यावर सावनी आपल्या रूममध्ये येते आणि आपल्या नखांना ती नेलपेंट लावत असते. तेव्हा मात्र हा इकडे हर्ष विचार करत असतो आणि तो लगेच सावनीला कॉल करतो. तेव्हा सावनी ही हर्षचा कॉल पाहते आणि हा मला कॉल का करत असेल असा विचार करत असताना ती लगेच कॉल उचलते. तेव्हा हर्षवर्धन सावनीला म्हणतो की अगं सावनी सावनी माझा आवाज ऐकण्यासाठी तू तर तरसलेली असेल. अगं तुझ्या एक्स हजबंडला अवॉर्ड मिळाले, मग तुझे सुद्धा अभिनंदन कोणीतरी करायला हवे, म्हणून तुझे अभिनंदन करण्यासाठी मी तुला फोन केला. अगं माझा आवाज ऐकून तू इमोशनल वगैरे होऊ नकोस, आपले जे काही झाले. तेव्हा हर्षवर्धनचे ते बोलणे ऐकून सावनी मात्र खूपच भडकते. अरे गप, तुझे हे फालतू बोलणे ऐकण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. आणि काय रे तू कधीपासून अशा खबरी द्यायला सुरुवात केली? अरे सागरला अवॉर्ड मिळाले ते मला अगोदरच कळाले तुझ्या अगोदर, आणि तसेही तुझी आणि त्या मेहताची तर लायकीच नव्हती, त्यामुळे त्याला हे अवॉर्ड मिळाले हे तर करेक्ट झाले आणि अगदी करेक्ट असा डिसिजन घेतला. तेव्हा लगेच हर्षवर्धन सावनीला म्हणतो तू हे ना माझ्या वाकड्यात शिरू नकोस, हे अवॉर्ड आहे ना सागरला आम्ही मुद्दाम मिळून दिले. तेव्हा सावनी विचारते की काय नेमकं तुला काय म्हणायचे? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो की तू त्या आशिष देशपांडे तो मुक्ताचा लहानपणापासूनचा मित्र आहे, मग अगदी सोपं आहे की त्या आशयने.
मुक्ताला इम्प्रेस करण्यासाठी सागरला हे अवॉर्ड दिले. अगं बिझनेस सर्कलमध्ये सुद्धा ही चर्चा सुरू आहे. शी शी शी, अगं सागरने तर स्वतःच्या जीवावर हे बिझनेसमध्ये अवॉर्ड मिळायला हवे होते, बायकोच्या जीवावर हे तर सगळं त्या सागरला नाही शोभत. सावनीला राग येतो. सावनी म्हणते की झाले का तुझे बोलून, मी फोन ठेवते कारण माझ्याकडे वेळ नाही. तेव्हा सावनी सुद्धा रागाने फोन ठेवून देते. हर्षचा तर खूप असा अपमान होतो. सावनीला मात्र राग येतो, परंतु तिला आनंद सुद्धा होतो, कारण तिच्या असे लक्षात येते की असे आहे तर बिझनेस सर्कलमध्ये अशी चर्चा आहे की मुक्ताच्या जो बॉयफ्रेंड आहे त्याने सागरला हे अवॉर्ड मिळवून दिले आणि हेच जर सागरला कळले तर यु त्याच्या सागरच्या युगाला खूप मोठा धक्का बसेल. म्हणून सावनी खुश होते आणि का मी वेळ वाया घालवत असेल हे तर मी लगेच सागरला जाऊन सांगायला हवे. त्यामुळे सागर आणि मुक्ता या दोघात किती राडा होईल, त्यामुळे तर खरंच खूप मज्जा येईल. त्यानंतर इकडे सागर आपल्या कॅबिनमध्ये असतो आणि तेथे मिहीर येतो. मिहीर म्हणतो की अरे दादू खरंच कॉंग्रॅच्युलेशन्स, अरे मी तुला म्हटलं होतं की हे अवॉर्ड तर तुलाच मिळणार, शेवटी भाऊ कुणाचा आहे? तर सागर म्हणतो की म्हणजे अशी उलटी गंगा आहे. तर मिहीर म्हणतो की अरे तसे नाही, आता तर तू घरी सर्वांना सांगितलेच असेल, तेव्हा त्या कारणामुळे घरी तर सर्वजण खूपच खुश असतील, बँजो पार्टी वगैरे सर्व काही. आणि वहिनी वहिनी तर ती काय म्हणते, तिने तर असे, तर सागर म्हणतो की असे काही घडलेले नाही. तेव्हा मिहीर शांत होतो. सागर म्हणतो की अरे मिहीर, मला तर स्वतःहून ही गोष्ट त्यांना सांगायची होती, पण माझ्या अगोदर त्या अक्षयने त्यांना सांगितली. तेव्हा मिहीर म्हणतो की अरे हे तर बेस्टच आहे, मी तुला सांगतो की अरे सागर, वहिनी तुझ्यासाठी काहीतरी बेस्ट असा प्लॅन करत असेल. तेव्हा सागर हा नाराज होऊन म्हणतो की मला माहिती नाही आणि मला काही फरक सुद्धा पडत नाही. मिहीर त्याच्याकडे बघून विचार करतो की दादूसला नक्की काय झाले असेल, हा असे का बोलत असेल. आणि तो सागरला विचारतो की काय रे काय झाले, तो असा इतका हिरमुस का झाला? तेव्हा सागर म्हणतो की काही नाही, एकतर अगोदरच मुक्ताकडे बाकीच्या गोष्टीसाठी सुद्धा खूप कमी वेळ असतो, त्यात हे आरती आणि लकीचे प्रकरण माहिती नाही मग त्यांच्याकडे सेलिब्रेशनसाठी सुद्धा वेळ असेल किंवा नसेल. अरे बरेच दिवस झाले आम्ही दोघांनी एकत्र वेळ सुद्धा घालवलेला नाही, जो काही वेळ असतो तर तो वेळ त्या आशय सोबत घालवतात. सागर खूप असं नाराज होतो. तेव्हा मिहीर त्याला समजावतो की अरे दादूस असे काही नाही, अरे मी तुला सांगतो की वहिनीने नक्की तुझ्यासाठी काहीतरी मोठा प्लॅन केलेला असेल, कारण असे मोठे सरप्राईज तुला तिला द्यायचे असेल आणि जेव्हा तुला हे कळेल तेव्हा तूच मला म्हणशील की खरंच मिहीर तू जे म्हणत होता ते अगदी बरोबर होते. त्यानंतर इकडे लगेच मुक्ता ही बाहेर निघालेली असते आणि ती जाता जाता आशिषला फोन करते आणि तू बिजी आहेस का, अरे जर तू व्यवस्थित मोकळा असेल तर मला येऊन भेट, कारण मला सागरला भेट द्यायची म्हणजे गिफ्ट द्यायचे, इतकी मोठी अचिव्हमेंट आहे. मग मी विचार केला की नक्की काहीतरी सोन्याचं देईल म्हणून. आणि तेवढ्यात सावनी हे सर्व तिचे बोलणे ऐकते. तू शोरूमला ये, आपण नक्की भेटूयात आणि मी निघालेलीच आहे. तर सावनी लगेच तिचा पाठलाग करत तिच्या मागे येत असते. सावनी हे सर्व ऐकून म्हणते की सरप्राईज सरप्राईज तर आता मी देईन, तुझ्या मागे मागे त्याला पाठवते, मग अगोदर तर सरप्राईज तर होईन आणि नंतर त्याला शॉक बसेल. म्हणून सावनी खूपच खुश होते. सावनी लगेच सागरला फोन करते. सागरला खूप राग येतो. सागर रागाने विचारतो की काय, कशाला फोन केला मलास? तेव्हा सावनी म्हणते की अरे हे काही विचारणं झालंस का? अरे तुझ्या काळजीसाठी मी तुला फोन केले आणि हे बघ, मी तुला या अगोदर सुद्धा सांगितले होते, हिस्ट्री रिपीट होते, तुझा ना माझ्यावर विश्वास नाही, तू अगोदर तुझ्या डोळ्यांनी बघ आणि मग मला म्हण. तेव्हा सागर तिच्यावर चिडतो की काय बडबडतेस, पूर्वीची तुला आठवते का? मी तुला म्हणायचे की अरे माझं बाहेर एक काम आहे आणि मी बाहेर जाऊन हर्षला भेटायचे, तुला जर ते आठवत असेल. मग एक्झॅक्टली मुर मुक्तासुद्धा तेच करते आणि ती तिच्या बॉयफ्रेंडला भेटण्यासाठी जाते, त्याला गिफ्ट देण्यासाठी. अरे मी स्वतः ऐकले म्हणून तुला सांगते आणि हे बघ, तुझा माझ्यावर विश्वास नाही, मी तुला तेथील पत्ता देते आणि मग तू ये तिकडे, स्वतःच्या डोळ्यांनी बघ म्हणजे तुझा विश्वास बसेल. तेव्हा सागर विचारात पडतो, खूप टेन्शन येते आणि सावनी मात्र खुश होते. त्यानंतर मुक्ताने हर्षईला तेथे त्या गिफ्ट शॉपमध्ये घेऊन आलेली असते, कारण तिला सागरसाठी गिफ्ट घ्यायचे असते. अक्षय मुक्ताला म्हणतो की अगं दागिन्यांच्या शॉपसमोर आल्यानंतर बायकांच्या चेहऱ्यावर कसे हसू येते. मुक्ता हसून म्हणते की अरे तसे नाही, कारण ही लहानपणापासूनची सोनेरी आठवण आहे. लहानपणापासून जेव्हा एखादा दागिना जर घ्यायचा झाला तर बाबा म्हणायचे एका असे काय दुसरीकडे जाऊयात आपण, पण आईचे मात्र ठरलेले असायचे दागिने घ्यायचा तो इथेच, कारण आईचे इथे खूप विश्वासाचे माणसं असतात आणि दागिन्यांची क्वालिटी सुद्धा खूप छान असते आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे खिशाला परवडणारे सुद्धा आहेत, त्यामुळे पैशांचा काही विषय नाही. सागरसाठी जर काही घ्यायचे असेल तर पुन्हा गाडगीळ या दुकानातूनच घेणार म्हणून ते दोघे आतमध्ये येतात आणि तेथील सेल्समनला विचारतात, मला माझ्या मिस्टरांसाठी एक छान असे गिफ्ट घ्यायचे, जर काही ब्रेसलेट वगैरे असेल तर सांगा आणि जर तुम्हाला आणि यापेक्षाही अजून काही छान असेल तर ते सुद्धा दाखवा. तेव्हा ती सेल्स वुमन खूप छान प्रकारे विविध डिझाईनमधून तिला दाखवते. मुक्ता त्या डिझाईन आणि ते सर्व दुकान बघून, त्या दुकानातील सर्व वस्तू बघून खूपच खुश होते. यापेक्षाही थोडे नाजूक डिझाईन असली तर त्या सुद्धा दाखवा म्हणून मुक्ताने काही रिंग्स बघितलेल्या असतात आणि समोर तो चेनचा पाचवा ट्रे असतो तो सुद्धा ती दाखवण्यासाठी सांगते. तेव्हा अक्षय म्हणतो की काय मॅडम, एखादे तरी आवडले का? म्हणते की अरे एखादे काय, मला सर्व डिझाईनी खूप आवडल्यात, डिझाईनच इतक्या मस्त आहे तर मी कन्फ्युजच होते. अरे चेनच्या डिझाईनी सुद्धा बघ ना किती मस्त आहेत. आणि ओके आपण डिझाईन्स बघण्यासाठी आलो ना, त्यामुळे मी ब्रेसलेटची डिझाईन आता बघते आणि त्यावरच फोकस देते.
तेव्हा आशय म्हणतो की हो ठीक आहे. त्यानंतर सावनीने सागरला जे ठिकाणी बोलावले असते तर सावनी तेथे येऊन सागरची वाट बघत असते. सागर येतो आणि आपला मोबाईल दाखवून विचारतो की काय हा कसला फालतूपणा आहे आता. तेव्हा सावनी म्हणते की अरे मला तर असे वाटले होते की तू यांची शॉपिंग झाल्यानंतर येतो की काय. तेव्हा सागर विचारतो की म्हणजे ते येथे शॉपिंग करतात का, या दुकानात आहे का? तर सावनी म्हणते की हो, तू तुझ्या डोळ्यांनीच बघ. तेव्हा त्याच वेळी जेव्हा सागरने तिकडे लक्ष दिलेले असते तर अक्षय असतो, तर त्याच्या हातामध्ये ती चैन असते म्हणजे ते ब्रॅसलेट. तर ते बघून त्याला धक्का बसतो आणि त्याचा गैरसमज होतो की बहुतेक मुक्ता ही सा अक्षयसाठीच काहीतरी घेत असेल. तर सावनी त्यात आणखीन भर घालते आणि सावनी म्हणते बघ आता तू तुझ्या डोळ्यांनीच बघ, विश्वास बसला ना. मुक्ता आणि आशू एकत्र शॉपिंगसाठी आले तर मुक्ता ही आपले दागिने बघून इतकं खूपच खुश होते. प्रत्येक दागिना इतका सुंदर कसा असू शकतो. सागरसाठी मी दागिने घेण्यासाठी आले पण मला माझ्यासाठी घेवा की काय असे वाटते. तेव्हा तिचे अक्षयकडे लक्ष जाते आणि अक्षयला म्हणते की अरे मी तुझा चॉईस चांगला आहे म्हणून तुला मी घेऊन आले माझ्यासोबत आणि तू फक्त बघतच उभा राहिला, जरा चॉईस करण्यासाठी मदत तर कर. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं मी केव्हाच चॉईस सुद्धा करून ठेवले, हे गोल्डमध्ये आणि हे प्लॅटिनियममध्ये आणि हे पग सिल्वरमध्ये सुद्धा. मग या तिन्हीपैकी जर तुला काही शॉर्टलिस्ट करता येत नसेल तर आपण तिन्ही सुद्धा घेऊन टाकूया. तर मुक्ता म्हणते की नाही मला तर खूपच आवडले. अरे पण यातील तिन्हीमधील एक चॉईस करताना मला घेता येणार का, ते कन्फ्युजन तर थोडे होणारच. एक काम करते, अगोदर मी तुझ्या हातावर लावून बघते, त्यामुळे मला जरासा अंदाज येईल. तर अक्षय म्हणतो की ठीक आहे, म्हणून ती लगेच अक्षयच्या हातावर ते ब्रेसलेट धरते आणि हे मात्र बघितल्यानंतर सागरला तर खूप मोठा धक्का बसतो. सावनी त्यात आणखीन भर घालून म्हणते की अरे काय आहे हे एक्सप्लेशन, हे सर्व काही अगोदर सुद्धा मी बघितलं, कारण एकेकाळी मी सुद्धा या जागी होते म्हणून तुला सांगते, काहीतरी जळत असल्याशिवाय धूर मात्र निघत नसतो. तू असताना मात्र मी कधी हिच्या चेहऱ्यावर इतका आनंद बघितलेला नव्हता. बघ ना काय हसतात, काय टाळ्या वाजवतात, एकमेकांना पोज देतात. तेव्हा मुक्ताबारी त्या अक्षयचा हात हातामध्ये घेऊन त्याच्या हातात ते ब्रेसलेट घालत असते, परंतु यांनी मात्र त्याचा वेगळा अर्थ काढलेला असतो. हे सर्व बघून सागरला खूप मोठा धक्का बसतो, त्याच्या डोळ्यात चक्क पाणी येते. सावनी लगेच सागरला म्हणते की कसे आहे यांच्यावरून असे लक्षात येते की तुझ्याबरोबर कधी कोणतीही बाई खुश नाही राहू शकत. तेव्हा मुक्ता म्हणते की बिझनेसमधील इतका मोठा अवॉर्ड माझ्या नवऱ्याला मिळतो, मग प्लॅटिनियमच द्यायला हवे आणि माझा नवरा आहे सुद्धा प्लॅटिनियम सारखा. तेव्हा त्यातील एक चॉईस करते आणि त्याचे वजन करण्यासाठी सांगते. तेव्हा त्याचे वजन झाल्यानंतर लगेच मुक्ता म्हणत असते की मी आता सागरला दिवाळीसाठी येथे घेऊनच येते, शॉर्ट लिस्ट असलेला एखादा नेकलेस घेते. वाव खरंच खूप छान आणि अगदी सिंपल डिझाईन मिळालं, अगदी माझ्यासारखं, अजून काय हवं म्हणून ती त्या म्हणजे बिलावर सही करते. तेव्हा ते दोघे बाहेर यायला निघतात तर सागर लगेच रागाने तेथून निघून जाता आणि सावनी लगेच एका गाडीमागे लपते. सागर इतका संतापलेला असतो, त्याला खूप त्रास होत असतो. सावनी मुद्दाम त्याच्या जवळ येते, अरे सागर काय होते, तुला काही त्रास होते, चक्कर वगैरे येते की काय, थांब मी तुझ्यासाठी चहा घेऊन येते. तेव्हा सागर मात्र खूप आणि सागर मैफिल असावी तर अशी, ती त्याच्यासाठी ब्रेसलेट घेते.
तो तर तिच्या नवऱ्यासाठी स्पेशल असे अवॉर्ड मिळवून देण्यासाठी नाव पुढे करतो. खूप इंटरेस्टिंग अशी डील आहे, हो की नाही? तेव्हा सागर हा खूप रागवतो. नेमकं तू काय म्हणाली? कारण सागरला ते आशिषचे नाव ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो सावनीला पुन्हा विचारतो की तू नेमकं काय म्हणाली? सावनी लगेच म्हणते की अरे अख्ख्या कॉन्फरन्समध्ये ही तर चर्चा आहे की तुला जे स्पेशल अवॉर्ड मिळाले, हे स्पेशल अवॉर्ड तुला आशेने रिक्वायरमेंट केल्यामुळे मिळाले. तेव्हा सागरला खूप राग येतो. सागर म्हणतो की अशी वायफळ बडबड करू नकोस, तो हे सर्व का करेल? सावनी म्हणते की अरे मैत्रीसाठी म्हणूनच त्याने हे मुद्दाम सर्व केले आणि ही चर्चा तर आता सगळीकडे आहे, फक्त तुला त्याबद्दल माहिती नाही. सावनी म्हणते की अरे या अगोदर सुद्धा तुला हर्षकडून जे प्रमोशनल मिळाले होते त्याचे कारण सुद्धा मीच होते आणि या अवॉर्डचं कारण आता मुक्ता आहे, तिच्यामुळेच तुला हे अवॉर्ड मिळाले. मला फक्त तुला इतकेच सांगायचे की जो त्रास तुला माझ्यामुळे झाला तो फक्त मुक्तामुळे होऊन देऊ नकोस. अरे सागर, फक्त मी तुला सावध करते. तेव्हा सागर लगेच रागाने गाडीमध्ये बसतो. मात्र खूप आनंद होतो. त्यानंतर आशिष आणि मुक्ता हे घरी येतात. मुक्ता आशिषला म्हणत असते की अरे चल ना, फ्लोअरला आला मग वर चल ना फर्स्ट फ्लोअरला, तुला कसला प्रॉब्लेम आहे वर येण्यासाठी? आशय म्हणतो की तसं नाही अगं, बस काहीतरी काम आहे. तेव्हा मुक्ता म्हणते की अशय अरे असे काय काम आहे, चल ना तू लवकर कॉफी तरी पिऊन जा, इतकं छान गिफ्ट घेतलं, आपण कॉफी पिऊन सेलिब्रेट करूयात. अरे तुला तर माहिती आहे का मला आत्ताच दिवाळी सुरू झाली असे वाटते. तेव्हा अशय म्हणतो की अगं हो, तू अजूनपर्यंत सुद्धा शाळेतील लहान मुलगी राहिली असेच दिसते, तू खुश आहे ना? तर मुक्ता म्हणते की हो नक्की खुश आहे. आपण ज्या माणसावर प्रेम करतो त्याच्याबद्दलच्या आपल्या मनातील भावना एका अशा वस्तूमधून व्यक्त करता येत असेल तर कसलं भारी ना. आणि ही करेक्ट वस्तू शोधून दिल्याबद्दल thank you. असे म्हणतो की अगं thank you काय त्यात, आणि ओके welcome. आणि एक विचारू का तुला? तर मुक्ता म्हणते की हो. तर असे म्हणतो की तू सागरला सांगशील ना की आज मी तुझ्याबरोबर आलो होतो? तर मुक्ता म्हणते की अरे अर्थात मी सांगणारच. तेव्हा असे म्हणतो की प्लीज नकोच सांगू, हे ब्रेसलेट मी सिलेक्ट केले हे ऐकून त्याला राग येईल. तेव्हा मुक्ता म्हणते की अरे अशय, सागर तसे नाहीत आणि मुळात त्यांच्यासाठी हे ब्रेसलेट घेतले मग ते का चिडतील? तेव्हा अशय म्हणते की अगं मी आल्या दिवसापासून बघतो की तो माझ्यावर उखडलेलेच असतो. तेव्हा मुक्ता म्हणते की अरे अशूच खरंच ते तसे नाहीत, अरे थोडेसे ते खडूस वाटतात पण मनाने खरंच खूप प्रेमळ आहे ते. आणि हेच बघ, जेव्हा मी त्यांना हे ब्रेसलेट देईन तेव्हा त्यांचा राग, जे काही त्यांचे टेन्शन आहे ते गळून पडेल सर्व, आणि ह्या ब्रेसलेटपेक्षा त्यांचा चेहरा जास्त असा खुश होईल. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मुक्ता ही सागरला प्रसाद द्यायला जाते, परंतु सागर काही तिच्या हाताने प्रसाद घेत नाही, स्वतः आपल्या हाताने घेतो आणि खातो. तेव्हा मुक्ता विचार करते की सागरने माझ्या हाताने प्रसाद का घेतला नसेल. तेव्हा लगेच तेथे सावनी येते. सावनी म्हणते की काय ग मुक्ता, तुझ्या हाताने सागरने का प्रसाद घेतला नसेल, तुमच्यात काही झाले का? तर मुक्ता म्हणते की हे बघ, आम्ही नवरा बायको आहोत, आमच्यातील गोष्टी आम्ही बघून घेऊ. तेव्हा अवॉर्ड मिळाल्यानंतर सागरचे एका ऑफिसमध्ये कौतुक होत असते आणि त्याला ते गिफ्टसुद्धा मिळत असते, फुलांचा बुके. तेव्हा मात्र तेथे दोन असे स्टाफ मेंबर एकमेकांबरोबर बोलत असतात की आशिष सर आहेत ना, त्यांच्या शिफारसीमुळे यांना हा मिळालेला अवॉर्ड आहे. तेव्हा सागरला खूप राग येतो. त्यानंतर अक्षय हा सागरला फोन करतो आणि त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स बोलतो. तेव्हा सागर मात्र त्याला म्हणतो की अरे, मुक्ताच्या नजरेत आपली स्वतःची इमेज चांगली करण्यासाठी तुमच्यासाठी ते करेक्ट असेल, पण मला याची गरज नव्हती, कारण तुम्ही जरी रेसिमेंट केले नसते तरी सुद्धा मला हे अवॉर्ड मिळालेले असते. म्हणून रागाने तो फोन ठेवतो. तर अक्षयला सुद्धा खूप वाईट वाटते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.